Spardhaparikshadigitalstudy 1 May 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 1 मे 2025 चालू घडामोडी. 1. अंतराळ आणि तंत्रज्ञान. अमेझॉनचे उपग्रह प्रक्षेपण. कंपनी अमेझॉन, जेफ बेझोस यांच्या मालकीची. उपग्रहांची संख्या 27 कृत्रिम उपग्रह. उद्दिष्ट उपग्रहांच्या मदतीने जागतिक इंटरनेट सेवा आणि इतर संप्रेषण सुविधा वाढवणे. 2. आंतरराष्ट्रीय घडामोडी. कॅनडाची सार्वत्रिक निवडणूक. विजयी पक्ष लिबरल पार्टी. देश कॅनडा. कॅनडाची संसदेची सदस्य संख्या एकूण 343 सदस्य. 3. राज्य शासन धोरणे. महाराष्ट्र. विद्युत वाहन धोरण 2025. जाहीर केलेले राज्य महाराष्ट्र. महत्त्वाचे ठळक मुद्दे. राज्य आणि राष्ट्रीय महामार्गांवर प्रत्येक 25 किलोमीटर अंतरावर F charging station उभारणी. धोरणाची अंमलबजावणी 2030 पर्यंत. जहाज बांधणी, दुरुस्ती आणि पुनर्वापर धोरण 2025. मंजुरी देणारे राज्य महाराष्ट्र. देशातील पहिले राज्य जे हे धोरण राबवते. धोरणाचे उद्दिष्ट नौकाबांधणी उद्योगाला चालना देणे आणि सागरी अर्थव्यवस्था विकसित करणे. 4. भारत चीन व्यापार. खनिज धातूंची निर्यात. सर्वाधिक मागणी असलेले उत्पादन खनिज धातू. निर्यात मूल्य 2024 मध्ये 3.70 अब्ज डॉलर. भारतीय निर्यातीत महत्त्वाचा वाटा. 5. न्यायपालिका. न्या. भूषण गवई यांची नियुक्ती. पद सर्वोच्च न्यायालयाचे 52वे सरन्यायाधीश. शपथग्रहण दिनांक 14 मे 2025. 6.
CSR, Corporate Social Responsibility.
CSR खर्चात आघाडी. प्रथम क्रमांकावरची कंपनी HDFC bank. वर्ष 2023 ते 24. कारणे सामाजिक क्षेत्रात केलेला भरीव योगदान, शिक्षण, आरोग्य, पर्यावरण आदी क्षेत्रात. 7. संरक्षण व सुरक्षा. भारतीय वायुसेनेचा सैन्य अभ्यास. अभ्यासाचे नाव आक्रमण. आयोजक देश भारत. उद्दिष्ट युद्ध तयारी, रणनीती सुधारणा व समन्वय कौशल्य वृद्धी. 8. पर्यावरण व विमानतळ सन्मान. ग्रीन एअरपोर्ट प्लॅटिनम मान्यता. संस्था एअरपोर्ट कौन्सिल इंटरनॅशनल. सन्मानित विमानतळ हुबळी विमानतळ. मान्यता पर्यावरणपूरक पद्धतीचा वापर. 9. सांस्कृतिक गौरव. Guinness book record Bihar. घटनास्थळ बिहार. रेकॉर्ड्स 1. मधुबनी पेंटिंग. 2. बौद्ध भिक्षू गायन. 10. औद्योगिक विकास. PM मित्र पार्क वस्त्रोद्योग. मंजूर राज्य मध्य प्रदेश. खर्च 21,000 कोटी रुपये. उद्दिष्ट वस्त्रोद्योगाला चालना, रोजगार निर्मिती. 11. कृषी व मत्स्य क्षेत्र. माशांच्या नवीन प्रजाती. संस्था
ICAR, Indian Council of Agricultural Research.
प्रजाती 2 नवीन मासे शोधले.
12. व्यापार अभियांत्रिकी वस्तू निर्यात 2023 ते 24 निर्यात माहिती. निर्यात मूल्य 116.67 अब्ज डॉलर. वाढीचा दर 6.74%. वस्तू, अभियांत्रिकी उत्पादने, यंत्रसामग्री, उपकरणे ई. 1 मे 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1882 आर्य महिला समाजाची पंडिता रमाबाई यांच्या पुढाकाराने पुणे येथे स्थापना झाली. 1886 आंतरराष्ट्रीय कामगार दिन हा कम्युनिस्ट आंतरराष्ट्रीय संघटनेच्या दुसऱ्या बैठकीत पहिल्यांदा साजरा केला. 1890 जागतिक कामगार दिन हा जगात पहिल्यांदा साजरा केला. 1897 रामकृष्ण मिशनची सुरुवात स्वामी विवेकानंद यांनी केली. 1927 जागतिक कामगार दिन हा भारतात पहिल्यांदा साजरा केला. 1930 सूर्यमालेतील नवव्या ग्रहाचे प्लुटो असे नामकरण करण्यात आले. 1960 मुंबईसह मराठी भाषिक महाराष्ट्र राज्य आणि गुजरात या स्वतंत्र राज्यांचा निर्माण झाला. 1960 गुजरात उच्च न्यायालयाची स्थापना झाली. 1962 महाराष्ट्रातील जिल्हा परिषदांची स्थापना. 1978 जपानचे नामी उमुरा हे एकटे उत्तर ध्रुवावर पोहोचणारे पहिले मनुष्य आहेत. 1983 अमरावती विद्यापीठाची स्थापना झाली. जन्मदिवस. 1922 समाजवादी विचारवंत मधु लिमये यांचा जन्म, मृत्यू 8 जानेवारी 1995. मृत्यू दिवस. 1993 स्वातंत्र्यसैनिक आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील नेते ना. ग. गोरे यांचे निधन. जन्म 15 जून 1907. विशेष दिवस. 1. महाराष्ट्र दिन. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. या दिवशी बॉम्बे राज्याचे विभाजन होऊन महाराष्ट्र आणि गुजरात ही दोन स्वतंत्र राज्ये तयार झाली. 2. कामगार दिन, लेबर डे. भारतासह अनेक देशांमध्ये 1 मे हा दिवस श्रमिकांचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो.